TET परीक्षा पात्रता पूर्ण न करता प्राथमिक आणि माध्यमिक शाळेत नोकरी करणाऱ्या शिक्षकांची माहिती ही भाजप आमदार प्रशांत बंब यांना मागवली आहे. काय नेमकं सगळं प्रकरण आहे जाणून घेऊया. काय नेमकं प्रकरण आहे आणि तुम्ही काय माहिती मागवली आहे?
बघा, माझं शिक्षणाच्या दर्जावर थेट बोट आहे. आमच्या सरकारने सगळ्या व्यवस्था तयार करून सुद्धा आमच्या मुलांना अपेक्षित शिक्षण भेटत नाहीयेत आणि अपेक्षित शिक्षण देणं आणि ते वेळोवेळी शिक्षक देतात की नाही देतात हे तपासणं याच्या आमच्या यंत्रणा आहेत. त्याच्यातलाच एक भाग आहे TET, teachers eligible test. म्हणजे तो त्या शिक्षकाला शिक्षक शिकवण्यात पात्र आहे की नाही, तर त्यांना ती टेस्ट द्यायला सांगितली होती B.Ed D.Ed नंतर. त्यांनी हजारो शिक्षकांनी आज तक टेस्ट दिलेल्या नाहीत, त्यांनाच शिकवता येत नाहीयेत आणि लाखो रुपयांचे पगार ते आमच्याकडनं घेत आहेत आणि कोणत्याही प्रकारचं शिक्षण देत नाहीयेत. म्हणून स्वतःचे पण मुलं ते दुसऱ्या शाळेत टाकून देतात आणि इकडे आमच्याकडनं विनाकारणचा फुकटचा पगार घेऊ लागलेले आहेत. म्हणून माझं थेट बोट आहे की त्यांनी त्या परीक्षा का दिल्या नाहीत? दर्जेदार शिक्षण देण्याचं एकमेव हेच कारण आहे असं माझं म्हणणं नाही. 20% शिक्षक चांगले सुद्धा आहेत आमच्याकडे जिल्हा परिषदला, पण जास्तीत जास्त शिक्षक हे शिक्षण सोडून दुसरीच कामं जास्त करायला लागलेली आहेत प्रायव्हेट. ते म्हणतात आम्हाला सरकारने जास्त कामं दिली, त्यांना कायदेशीर कोणतंही बंधनकारक नाही आहेत. त्यांना गावात मुख्यालयी राहून, ते राहतच नाही गावात तर कामं करतील कुठून? गावात मुख्यालयी राहून संस्कार देणं मुलांना हे त्यांचं काम आहे आणि म्हणून त्यांना ह्या परीक्षा उत्तीर्ण करायच्या होत्या, त्यांना केलेल्या नाही आहेत. माझ्याकडे आतापर्यंत जवळपास 2,500 ते 3,000 शिक्षक असे भेटलेत की त्यांनी परीक्षा दिली नाही, पगार लाटू लागले म्हणून. आता मी सगळ्या जिल्हा परिषदच्या माहित्या मागितल्या आहेत. माझा अंदाज आहे 20,000 शिक्षकांच्या वरती हा आकडा जाईल किमान राज्यभरामध्ये किमान.
राज्यभरात. ओके, बरं, यांना काही नियम होता, काही वेळ देण्यात आलेला होता, काही डेडलाईन होती, तिथपर्यंत यांनी ही परीक्षा देणं बंधनकारक होतं?
हो, यांना 2019 पर्यंत ह्या सगळ्या परीक्षा देणं बंधनकारक होतं. त्याच्यानंतर पण सातत्याने लागणाऱ्या शिक्षकांना देणं बंधनकारक होतं. पण आज भयावह स्थिती अशी आहे की त्यांनी त्या म्हणजे वेळ दिलेली आहे. आता कसं की बाकीच्याकडनं थोडंफार समजू शकतो, शिक्षक जर त्या गोष्टी पाळत नसतील त्या परीक्षाच्या, ते काय मुलांना शिकवणार? हा दर्जाचा विषय आहे आणि म्हणून अजून त्या डेटच्या अलीकडे पलीकडे त्यांनी त्या परीक्षा दिलेल्या नाही आहेत हजारो शिक्षकांनी.
बरं, आता तुम्ही एक सत्ताधारी आमदार आहात, यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहे? मुख्यमंत्री असतील किंवा संबंधित प्रशासन आहे यांच्याकडे काही तक्रार करणार आहात किंवा या सगळ्या गोष्टीबद्दल पुढची काय पावलं असणार?
नाही, ह्या सगळ्या माहित्या घेऊन मी शिक्षणाच्या बाबतीमध्ये माझं सिंपल म्हणणं आहे, धोरण दिलेलं आहे, प्राथमिक शिक्षणामध्ये शिक्षकांनी असा असा मुलगा पारंगत करावा. तो त्या टेस्टमध्ये, हे टेस्ट वेगळ्या त्यांच्या, त्याच्यानंतरही टेस्ट घेण्याचा कायदा आहे आमचा, म्हणजे सुपरवायझर केंद्र प्रमुखांकडून त्यांना येत नाही शिक्षकांना, म्हणून त्या शिक्षकांना काढावं. त्या शिक्षकांना काढून रितशीर काढा, त्यांना त्यांची संधी द्या, त्यांना 3 महिन्याची संधी द्या सुधरून घ्यायला, गावात मुख्यालय जायची संधी द्या. नाही केलं त्या शिक्षकांना काढा. नवीन मुलं जे पोस्ट ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट आहेत आज, ते चांगलं शिकवू शकतात. बिचाऱ्यांना 10-10, 15-15 हजारची नोकरी नाहीये आणि हे काही करत नाही, लाखो रुपये पगार लाटू लागले आमचे. म्हणून चांगल्या शिक्षकांची भरती मला करून घ्यायची आहेत. हे जे शिकवत नाही शिक्षक लोक, त्यांना मला बाहेर काढायचं. त्याकरता मी कायदेशीररित्या पूर्ण प्रयत्न करून काम करणार आहे.
बरं, एक तुमच्यावर सतत आरोप होतात की तुम्ही फक्त शिक्षकांच्याच मागे का लागतात?
नाही, शिक्षकांच्याच मागे लागतो असं काही नाहीये. मी प्रत्येक फील्डमध्ये काम करतो, पण शिक्षक समजा मी 100 कामं करत असेल तर 80% शिक्षकावर याच्याकरता काम केलं पाहिजे. आज जी समाजामध्ये गुंडागर्दी वाढू लागली, हप्तेखोरी वाढू लागली, प्रचंड करप्शन वाढू लागलं, व्यभिचार वाढू लागले, या सगळ्याला एकमेव कारण आहे माझ्या राज्यातलं शिक्षण बरोबर नाहीये. माझ्या राज्यातलं बेसिक शिक्षण जे आहे बरोबर, प्राथमिक शिक्षण, अरे पदवीधर मुलाला अजून त्याचे साध्या गोष्टी येत नाही, मॅट्रिकच्या गोष्टी येत नाही त्याला, तो बीकॉम होऊन जातो पण त्याला त्याच्या साध्या परीक्षा पास करता येत नाही. प्राथमिक शिक्षण ज्याचं चांगलं झालं त्याला महाराष्ट्राच्या भारताच्या मुलाला 36-36 लाख रुपयाचे पॅकेजेस ताबडतोब आहे जगामध्ये, इतकी डिमांड आहे माझ्या विद्यार्थ्यांकरता. पण हे शिक्षक आमच्या पिढ्या बरबाद करू लागले. जर पिढ्या बरबाद करू लागले मग तो बोजा शेवटी सरकारवर येतो, दुसऱ्या जनतेवर येतो, टॅक्स भरणाऱ्या लोकांवर येतो. म्हणून मला याच्यावर काम तर करावंच लागेल आणि म्हणून मी शिक्षकांवर जास्त काम करतोय, शिक्षणावर जास्त काम करतोय.
Audio Jungle.